वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या स्थळी हे मन जाहे माझे, त्या त्या स्थळी हे तुझ रूप तुझे. मी मस्तक ठेवितो ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु पाहे दोन्ही. बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव वासुदेव हरी शिवा पार्वती हर हर महादेव बजरंग बली की जय. श्री गणेशाय नमः. मागे हरीचे अवतार झाले, तेव्हा दैत्य दानव संहारले, संत भक्त हर्षले, आता वैष्णवी बहुत होणे. यज्ञ याग राहिले सर्व हे, षडवैरी नावर्ते काही, सत्कर्माची ठाव नाही, तरणोपाय काही दिसेना. मगा निज भक्त वैकुंठवासी, सोमुखे तेव्हा आज्ञा करी, तुम्ही अवतार घेऊनी मयवरी जडजीवा उद्धरावे. ते हे निजभक्त वैष्णव जना कीर्तीने धरले त्रिभुवन, भाविक तारले हे पूर्ण नवल कोण पैयाचे.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तुंबे पेरीती उदकावरी, याची कोणती नवल परी. जळी पाषाण तरला जरी, तरी ते ईश्वर लाघव. श्रोते प्रश्न करीते देख, तरी ऐका चरित्र.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री कुलदेवताय नमः, प्रभु रामचंद्राय नमः. एकांती बैसून सकळ याती लहान थोर विचार करती. आता येते राहता निश्चिती उत्तम गती दिशेना
आता काय झालं हो, पंढरपूर गावातील सर्व लहान माणसं, मोठी माणसं, म्हातारी माणसं, ज्ञानी पंडित सर्व जमा झाली, एका ठिकाणी बसले. आता विचार करू लागले, आता आपण काय करायचं, कोणता मार्ग शोधावा, आपल्यावर शस्त्र अस्त्र काही नाहीये, त्यांच्याकडे भरपूर साहित्य आहे, हत्यारे भरपूर आहेत, आणि आपण नेमका आता काय करणार आहे. बुद्धीने आपण चालवायच्या, बुद्धी आपल्याजवळ पाहिजे, ज्ञान आपल्याजवळ पाहिजे. सगळे माणसांनी विचार करून सगळे एकोबा या ठिकाणी झाल्या बघा.
समस्ताचा एक विचार ओस करावा पंढरपुरात, वस्ताव भाव लोकवणी समग्र मुले लेकरी काढेली.
अरे ज्या ज्या घरामध्ये लहान माणसं, मोठी माणसं, म्हातारी माणसं, ज्याला आजारपणाचा चालता येत नाही, लुले पांगले झोपलेले आहेत, त्यांचे जीवन कठोर आहे, उठता येत नाही, अशा माणसाला उठवलं बाजूला आणि सगळी लहान मुलं, म्हातारी माणसं सगळी गोळा करून एखाद्या जागेमध्ये, एखाद्या खोलीमध्ये त्यांची व्यवस्था केली, त्यांना राहायला सेवा केली, त्या लोकांना इथं राहायला जागा दिली बघा.
एक म्हणते देवावरी भार घालून राहिले घरी, तो अनाथ नाथ भक्त कैवारी, काही एक न करी सर्वथा.
एक जण माणूस काय म्हणते बाबांनो, एकटे फक्त पांडुरंगाला फक्त विश्वास ठेवा, त्याच्यावर भरोसा घाला, कुठे जागा सोडू नका, कुठे जाऊ नका, पंढरपूर गाव सोडू नका, हाय असं थांबा. का भगवंत पांडुरंग तो बघतोय सगळं, आपल्याला वाली तोच आहे, त्याच्याशिवाय आपला वाली कोण आहे का? म्हणून यासाठी सांगतो बाबांनो, जागा सोडू नका.
अंत जैसा नावडे आचार, मद्य पियसी नावडे विचार, भूतासी नावडे किर्तन गजर, ऐकता ऐकता सत्वरी पळती ते.
अरे काय म्हणता या कवीत काय सांगितलेलं आहे की बाबांनो, देवाला या ठिकाणी किर्तन आवडतं, भगवंताला किर्तन आवडतं, प्रवचन आवडतं, भक्ती आवडते. भूताला काय आवडतं? देव आवडेल का? नाही आवडणार. राक्षसाला देव आवडेल का? राक्षसाला देव आवडेल का? नाही आवडणार. भक्ती आवडणार. भक्ती कशी आवडणार माणसाला? तशी या ठिकाणी सांगितले बघा.
निज भक्तासे संकट पडता ते न साहे रुक्मिणी कांता, आगतेत माव झाला करिता ते कोणाचे सर्वता नेनवे.
आता काय सांगितले, प्रत्येकाची चर्चा सुरू झालेली आहे. पांडुरंगाला पेक्षा रुक्मिणी मातेची साकडं घालूया. हे आदिमाशक्ती पार्वती रुक्मिणी माता, फार मोठं संकट आलेलं आहे आणि त्या संकटाला आता आपण सगळ्या समोर सामोरं जावं लागणार आहे आणि ती भीती आपण सर्वांना बसलेली आहे, यातून काही मार्ग काढ असे ते म्हणू लागलेले आहे.
मुखे करिता हवन तृप्त होती इंद्रादिगण.
ते समयावरी दृष्टी देऊन जाते शरण यवनवासी.
आता काय झालंय हो, मोठे मोठे पंडित, मोठे मोठे महाज्ञाने जे होते, जे होम हवन करत होते ते सुद्धा आता हे झालेत की त्यासनी सुद्धा चिंता वाटायला लागल्या की बाबा हे बिदरचा राजा काय करेल आणि काय घात करेल आणि पांडुरंगाचं आता कसं व्हायचं, म्हणून आता या देवाला आपण वाचवण्यासाठी आपण या बिदरच्या राजाला शरण जाऊया असे ते लोक, पंडित लोक म्हणायला लागलेले आहेत बघा.
ज्याचे मंत्र सामर्थ्य प्रबळ जन्मे जय जाळिले समयावरी दृष्टी देऊन. ज्यांचे मंत्र सामर्थ्य प्रबळ जन्मे जे जाळिले नागकुळ ते कलियुगी हरपले सकळ झाले सबळ यवन ते.
आता ज्या वेळेला आस्तिक ऋषीने ज्या वेळेला सांगितलं होतं की बाबा हे आता हे नागाचं पुढं आहुती देणार आहे, आणि त्या वेळेला ते सर्पाचा मंत्र करून यज्ञकुंडात ते सर्प जाळायचे होते, त्यावेळेला आस्तिक ऋषीनं ते नागकुळ वाचवलेलं होतं. नाहीतर आज पृथ्वी तलावर एकही नाग एकही सर्प आपल्याला दिसला नसता, पण त्या आस्तिक ऋषीमुळं ते सर्प एका नारळाच्या ह्याच्यात आपलं वडाच्या पोकळीच्या झाडात ते लपवलेला होता आणि तिथं त्याचं रक्षण केलेलं होतं. तशा प्रकारे आपण आता या पांडुरंगाचं आपणाला रक्षण करणं बाबा या पंडित लोकांना काय वाटायला लागलेलं आहे, हे पांडुरंगाला आपण वाचवलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपलं काय पुढं आणि पुढल्या पिढीला आपण काय सांगणार आहे. आता जर संपलं तर पुढल्या पिढीला काय पांडुरंग कुठं ही माहिती होणार नाही. तर ह्याच्यासाठी काही करून आपण या पांडुरंगाला वाचवलं पाहिजे असे ते लोक म्हणायला लागलेले आहेत.
वरकड देव त्या क्रमंत आमचा देव निरंकार सदोती त्याच ते घात ना करावा.
अहो तुम्ही असंख्य देवस्थान फोडले असतेले आणि कुठल्या देवाला हे केलं असेल, पण आमचा देव जगाच्या वेगळा आहे बाबा पांडुरंग, याला केसे आहे आणि असं काही हे देव महामुनी नव, तुम्ही जरा याचा विचार करा म्हणून ते बडवे त्या राजाला सांगायला लागलेले आहेत.
सेनूर सिंह देव इच्छिती तुमचे यवन त्याशी पोरती तैसी त्यासे पांडुरंग मूर्ती ऐसे चित्ताना आणावे.
अहो तुम्ही एखाद्या मसवाला शेंदूर लावला असेल, एखाद्या आणि काय देवाला गेला असताना आणि काय देव फोडले असतेले आणि काय देवाला तुम्ही विटंबना केली असेल, पण बादशाह बिदरचा राजा ती कोण सांगते, बडवे सांगते, आमचा पांडुरंग जगाचा वेगळा देव आहे हो. तसं काय तुम्ही समजू नका की देव महामुनी आहे असं काय समजू नका, कारण या मूर्तीतनं केस बाहेर आले. ती काय केले, मूर्तीतनं केस बाहेर आले तरी ते राजाला काय वाटतंय आता पुढल्या वडील.
सैन्य नृपवरे ठेवूनी चालिला पुढारे, सानिध्य आणूनी पुजारे, तयाची उत्तर बोलत.
आता त्या राजाने काय केलंय हो, सारे बडवे लोक पळून चालले ते त्याच्या पुढे
वर्णिले जैसा परी तैसेची दावा मज सत्वरी, केस नसले देवाची जरी तरी मी प्राण घेईन.
आता तुम्ही वचन दिलंय माझं पांडुरंग लय चांगला म्हणून मी त्याची माळ घातली आहे, म्हणून मी त्याचं वर्णन करतोय, म्हणून त्याचा हरिपाठ करतोय, म्हणून त्याचं हे करतोय.
हरे.
हो काका कीर्तन रावा. सकळ सैन्य गेले दुर्य, मागे भरले क्षेत्र पंढर्य. भक्ताभिमानी श्री हरे नाना पर्याय रक्षिता. अविंद राजा दुष्ट भावताय, त्याशी चमत्कार दावणी त्वरिताय. दर्शन दिले पंढरीनाथ, घडता दर्शन आहे संताचे.
आणि त्यावेळेला काय झालं होतं, बिदरच्या राजाचा गर्व सारा हरण झालेला आहे. बिदरचा राजा परत गेलेला आहे आणि जे लोक काय घेऊन पंढरपूर सोडून पळून गेले ते सुद्धा पंढरपुरात आलेले आहेत. हिमाचंद्र बागेला किर्तन चालू झालेलं आहे.
राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग बली की जय, गुरुदेव दत्त वासुदेव हरी, शिवा पार्वती हर हर महादेव.
जानकी रामाची रामाची फौज वानराची रावण मारिला.
सिंगल घ्यावं, डबल घेऊ नका मग
एक एक एक.
एवढं लांब नाही बस.
जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम.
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 ओम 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 श्री राम जय राम जय जय राम.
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 ओम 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 श्री राम जय राम जय जय राम.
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 ओम श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम.
केशवा माधवा गोपाला घनश्यामा मनमोहना जय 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 श्री रामा मनमोहना जय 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 श्री रामा.
केशवा माधवा गोपाला घनश्यामा, केशवा माधवा गोपाला घनश्यामा, मधुसूदना जय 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 श्रीरामा, मधुसूदना जय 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 श्रीरामा.
हे केशवा माधवा गोपाला घनश्यामा, केशवा माधवा गोपाला घनश्यामा मधुसूदना जय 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 श्री रामा.
केशवा माधवा गोपाला घनश्यामा, केशवा माधवा गोपाला घनश्यामा, मधुसूदना जय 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 श्रीरामा.
बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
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 अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
पुंडलिकावरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बजरंग बली की जय. सुखदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वती हर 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 महादेव.